नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात 2100 रुपये जमा होत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची अपडेट आलेली आहे. सर्व सरकार लाडक्या बहिणीमुळेच आलेलं आहे. महायुती सरकारचा जो विजय झालेला आहे त्याचा एकमेव फॉर्म्युला तो ठरला आहे तो लाडक्या बहीण. आणि लाडक्या बहिणीचं सुद्धा मतदान टक्केवारी वाढलेली आहे. जुलैपासून नोव्हेंबर महिन्यापर्यंत सरकारने एकूण 5 महिन्याचे 5 हप्ते सरकारने महिलांच्या खात्यात जमा केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. 2 कोटी 34 लाख महिलांना पैसे जमा झाले. आता प्रश्न असा आहे की डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये दिले जाणार आहे की 2100 रुपये येणार आहे? तर डिसेंबर महिन्याचे तुम्हाला 2100 रुपये जमा होणार आहे. सरकार तिथं आनंदी आहे, आनंद साजरा करत आहे, तुम्ही स्वतः बघतायत. आणि मुख्यमंत्री आता एकनाथ शिंदे नसता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे राहणार आहेत, त्यांच्याकडेच हे खातं दिलं जाणार आहे. आणि इथून पुढं लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे याच महिन्याच्या 30 तारखेपर्यंत. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, आवडल्यास लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आता 2100 रुपये जमा होणार आहेत, 1500 रुपये जमा होणार नाहीत. तर काही महिला आहेत ज्या महिलेला जमा होणार नाही, ते सुद्धा मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली. आता अनेक महिला आहेत ज्या महिलांना पैसे जमा होणार आहे, तर लक्षात असू द्या 2100 रुपये सगळ्या लाडक्या बहिणीला जमा होणार आहेत. त्यामध्ये 2 कोटी 34 लाख महिलांचा सहभाग आहे. त्यात अजून ज्या महिला आहेत या वाढणार आहेत, कारण अजून 12.5 लाखापर्यंत फॉर्म आहे जे पेंडिंग होते ते फॉर्म सुद्धा 1 डिसेंबर नंतर अप्रुव्हल होतील. ज्या महिलांनी अगोदर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, नंतर आचारसंहिता लागली, परंतु त्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले होते, त्या महिलांना सुद्धा पैसे यांच्यासोबतच सहावा जो हप्ता आहे तो 2100 रुपये मिळणार आहे, सहावाच हप्ता 5100 रुपये मिळणार आहे आणि सहावाच हप्ता 9600 रुपये मिळणार आहे. अशी तफावत या सहाव्या हप्त्यामध्ये असणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला हे पैसे जमा होणार आहेत. आतापासून जसे तुम्हाला जुलै ते नोव्हेंबर जमा झाले तसेच तुम्हाला एक रकमी 9600, एक रकमी 5100 आणि एक रकमी 2100 रुपये जमा होणार आहेत. आता हा प्रश्न महत्वाचा आहे की नव्याने फॉर्म भरायचा असेल तर भरायला संधी दिली जाणार का? हो, 1 डिसेंबरच्या नंतर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल संधी दिली जाणार आहे. तुमचा फॉर्म पेंडिंग असेल तो सुद्धा अप्रुव्हल होणार आहे. तुमचा फॉर्म रिजेक्ट असेल नव्याने फॉर्म भरायला तुम्हाला सुद्धा संधी दिली जाणार आहे आणि रिजेक्ट वाल्यांना 2100 रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी सुद्धा स्पष्ट केले की आता लाडक्या बहिणीमुळेच आम्ही मुख्यमंत्रीच नसतील, दोन्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यासोबत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी सुद्धा स्पष्ट केलंय की लाडक्या बहिणीच्या जीवावर किंवा लाडक्या बहिणीने मतदान केलंय आणि त्यामुळेच आमचं सरकार निवडून आलेलं आहे. स्वतः एकनाथ शिंदे सुद्धा बोलताय. त्यामुळे या बहिणीला आम्ही वारेवर सोडणार नाही. याच महिन्याच्या शेवटीपर्यंत 2100 रुपये आम्ही लवकर जमा करू. त्यामुळे महिलांना तुम्ही काळजी करू नका. आम्हाला माहित आहे की तुम्ही आता प्रतीक्षा करत आहात की पैसे पुढचे 2100 रुपये कधी जमा होणार आहेत, तर ते पैसे तुमचे लगेच लवकर जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता नाही. पैशाची जी तरतूद आहे ते आम्ही ऑलरेडी केलेली आहे. अनेकांचं म्हणणं आहे की 1500 आणि 2100 रुपये द्यायला पैसे आहेत का? तर हो, आम्ही ती तरतूद केलेली आहे. स्वतः अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा स्पष्ट केले ही योजना आणतानाच आम्ही टोटल 12 महिन्याचा हिशोब करून ही योजना आणली होती आणि तो निधी जो आहे तो सुद्धा राखीव ठेवला होता, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे महिलांना पैसे पाठवता आले नाहीये आणि ते पैसे थांबवले. म्हणून आता इथून पुढे कंटिन्यू प्रत्येक महिन्याला 2100 रुपये जमा होतील. डिसेंबरचा महिना जसा जमा होईल तसा तुम्हाला प्रत्येक महिना आता एकत्रित 2 महिने 3 महिने पैसे लाडक्या बहिणीला न देता प्रति महिन्याला प्रत्येक महिन्याला 2100 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओला सर्वांनी शेअर करायचा, आवडल्यास लाईक करायचंय, सबस्क्राईब नसेल केलं चॅनल आपलं सबस्क्राईब सुद्धा करून द्यायचं. महायुती लाडक्या बहिणीला देणार 2100 रुपये त्यांच्या जाहीरनाम्यात सुद्धा प्रसिद्ध जो झालता त्याच्यात सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की 1500 आणि 2100 रुपये दिले जाणार आहेत. तर सगळ्या लाडक्या बहिणीला हे 2100 रुपये जमा होणार आहेत. ज्या महिलांना अजून 1 रुपया नसेल आला काळजी करू नका, पैसे जमा होतील. त्याच्यासोबत तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला असेल किंवा उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरला असेल किंवा लाडक्या बहिणीचा, तर गॅसचे जे पैसे आहेत काही महिलांना मिळाले, काही महिलांना मिळाले नव्हते, तर ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे सरकारने सुद्धा जाहीर केले लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आवडल्यास लेक्चर.